हॅलो.
Hello DYSP.
हा.
भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष.
बोला सर.
काय त्या प्रकरणाचं काय झालं ते?
कोणतं प्रकरण?
टाकरखेड.
हो हो हो, टाकरखेड जगत त्यांनी ते अँटीसेप्टिक टाकला आहे आणि तो एक अल्पवयीन आहे, त्याला आज आम्ही कोर्टात, काल कोर्टात हजर करणार होतो, पण कोर्टानं सोमवारी सांगितलं, त्याला कोर्टात सोमवारी हजर करतोय मी आता.
अर्थ अँटीसेप्टी टाकले म्हणजे याचा अर्थ त्याला अँटीसेप्टी होतपर्यंत तुम्ही अटक करणार नाही.
ह्युमन राईट
हॅलो, तुम्हाला माझा आवाज येतोय काय?
हो हो, मी मुंबईला आहे साहेब. मी एका ह्युमन राईटच्या केसला आलेलो आहे इकडे.
ओके.
हा, मी सुट्टीवर होतो, सुट्टीवरून आलो आणि मला आता मुंबईला आलो मी. त्यामुळे ते अटक झाली नसेल.
नाही नाही, पण आता हा
आता मी करतो ना त्यांना अटक. मी आता उद्या येतो, उद्या परत येतो.
हा,
अटक करतो ना त्यांना, मी अटक करतो ना त्यांना.
त्याच्यावरती as per law in order 7 वर्षाच्या वरील गुन्हा असेल तर त्याच्यामध्ये अटक करावा लागतो.
हो ना, हो ना,
32VA मध्ये अटक होतोय, 31R मध्ये अटक होतोय, S मध्ये.
बरोबर आहे. मी सुट्टीवर होतो, सुट्टीवर आता मी इकडे मुंबईला आलेलो आहे.
हम्म हम्म
मी उद्या परत निघणार आहे. मी आलो की त्याला अटक करतो ना.
त्याला कोणत्याही प्रकारे अटक झाल्या पाहिजे.
आता
त्याची अँटीसेप्टी होण्याची पाटील वाट बघू नका. आणि विषय तेवढा
अहो साहेब, मी कशाला वाट बघू, मी वाटच नाही बघत आहे. मी मुदत मागून घेतली मुद्दामहून, मी त्याचा स्टे सुद्धा पाठवला नाही.
नाही, त्याला अँटीसेप्टी होणं त्याला अशक्य आहे. 32VA प्रकार त्याला अँटी हा.
मी तुम्हाला याच्यासाठी सांगितलं मी की मी मुदत मागून घेतली, मी अँटीसेप्टीचा रिपोर्ट सुद्धा दिला नाही, कारण मलाही आवडत नाही ना ते.
हम्म
मी म्हणजे त्याला शिक्षा झाली पाहिजे ह्याच याचा आहे ना. आणि तो एक अल्पवयीन आहे, तर त्या अल्पवयीनसाठी मी आलो तर ते कोर्टाने त्याला म्हटलं सोमवारी आणा. आता सोमवारी मी नाही आहे, मंगळवारी त्याला आम्ही हजर करू.
हम्म हम्म
तो अल्पवयीन तुझं काही फरार झाला नाही, कारण त्याचा कोर्ट नाही, ते आता ज्युवेनाईलकडे हजर करावं लागेल आणि तो एक फरार आहे.
हम्म हम्म
आता माझ्याकडे त्या मी रजेवर होतो, रजेवरून आलो, आल्यानंतर परत मला इकडे मुंबईला आलो.
हम्म
आता आलो की परत करतो अटक.
आता कोणाला अभिव्यक्ती स्वतंत्र राहिलं नाही का बोलण्याचा अधिकार वगैरे, कोण बोलेल काय लिहेल, आता याच्यावरती पण इथली व्यवस्था काय आम्हाला टार्गेट करेल काय?
तुम्ही निश्चित राहा.
माझं आपल्याला सांगणं आहे, या 4 दिवसामध्ये तो अटक पाहिजे.
अहो साहेब, मी तो 4 नाही 2 दिवसात अटक करतो त्याला. बस,
व्हेरी गुड, हीच अपेक्षा अधिकाऱ्यांकडून. 2 दिवसात घ्या अटक करून, तिसऱ्या दिवशी तुमचा सत्कार करायला आम्ही होते.
4 नाही 2 दिवसात करतो. आतापर्यंत माझ्या ऐकून घ्या साहेब, आतापर्यंत रेकॉर्ड आहे, आतापर्यंत माझा रेकॉर्ड आहे साहेब. मी कोणालाच हे सोडलेलं नाहीये, हे तुम्हाला सांगून देतो मी.
बर, घ्या 2 दिवसात अटक करून घ्या तुम्ही त्याला.
हो.